मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. देवी प्रतिवर्षी कोणकोणत्या तरी वाहनांवर बसून येते. यावर्षी ती कोणत्या वाहनावर बसून येणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय. देवी भागवत पुराणामध्ये देवीचं आगमन हे कोणत्या वाहनावरून होते या बाबतीत एक सविस्तर भाष्य केलेलं दिसतं. शशी सूर्य गजारूढा शनी भौमे तुरंगमे गुरुशुक्रैश दोलायाम बुधे नौका प्रकार्तिता. या श्लोकामध्ये आठवड्यातल्या सातही दिवसांनुसार देवीचं आगमन कोणत्या वाहनावर होणार आहे हे सांगितलंय. म्हणजेच आठवड्यातल्या दिवसांनुसार वेगवेगळ्या वाहनांवरून देवीचं आगमन होत असतं. म्हणजे नवरात्राचा जर आरंभ हा सोमवारी किंवा रविवारी होत असेल तर याचा अर्थ देवीचं हत्तीवर आरूढ होऊन आगमन होणार आहे. शनिवार आणि मंगळवारी नवरात्राला सुरुवात झाली तर देवीचं आगमन अश्व म्हणजे घोड्यावरून बसून होणार आहे. तर गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी घटस्थापना असेल तर देवीचं आगमन डोली किंवा पालखीतून होतं. आणि घटस्थापना जर बुधवारी आली असेल तर देवीचं आगमन नौकारूढ होतं असं पुराण सांगतं. अर्थातच यावर्षी देवी सोमवारी येते म्हणजे देवीचं वाहन अर्थातच हत्ती आहे. आणि अर्थातच हत्ती हे गजलक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळं हे वर्ष सर्व भक्तांसाठी अष्टलक्ष्मी प्राप्तीचं आणि सर्व बाजूने प्रगतीचं जाणार हे मात्र नक्की. त्यामुळे देवीची उपासना मनोभावे करा. गजारूढ आईसाहेब तुमच्या जीवनाचं कल्याण नक्की करतील. नवरात्रीविषयी अधिक तुम्हाला माहिती हवी असेल तर जरूर कमेंट करा. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.